श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक दोन September. आजचे बोधवचन. आपुले मरण पाहिले म्या डोळा म्हणजे माझ्या देखत वासना संपूर्ण क्षीण झाली हा अनुभव येणे. श्रीराम. साधू संतांच्या मते देहाचे मरण म्हणजे खरे मरण नव्हे. देह हा वस्त्राप्रमाणे आहे. जीर्ण वस्त्र टाकून नवीन वस्त्र धारण करावे त्याप्रमाणे जीव नवीन देह धारण करतो व जीर्ण देह टाकून देतो. स्थूल देह हे साधन आहे. या साधनाचा उपयोग कसा करावा, भगवंत प्राप्तीसाठी की वासनापूर्तीसाठी, हे ठरवण्याचे स्वातंत्र्य जीवाला आहे. वास्तविक जीव हा भगवंताचा अंश आहे, तो आत्मा आहे. विस्मृतीमुळे मी देह आहे हा देहाहंकार निर्माण झाला आणि देहाच्या जन्ममृत्यूच्या चक्रात तो आत्मा सापडला. देहभावाचे अज्ञान गेले की आत्मसाक्षात्कारासाठी काही करावयास नको. अज्ञानातून निर्माण झालेला देहभाव वासनेने बळकट होतो. वासनेला तृप्ती नाही. माणसाचा जन्म वासनेत आहे, जन्म हातात नाही. पण मृत्यूपूर्वी वासनाक्षय झाला तर जीवाला आत्मज्ञान होईल. देहाच्या बंधनातून त्याची सुटका होईल. वासनेला क्षीण करणे हे साधकाचे साध्य आहे. वासनेला विकारांचे बळ मिळते. वासना आणि विकारांचे वसतिस्थान सूक्ष्म मनात आहे. स्थूल देहाचे नियंत्रण कक्ष म्हणजे सूक्ष्म मन होय. मनाच्या माध्यमातून वासना आणि विकार देहाचा साधन म्हणून वापर करतात. विषय सेवन हवे तेवढे आणि हवे तसे करतात आणि त्याचे सुखदुःखाचे फळ जीवाला भोगावे लागते. मन बहिर्मुख राहते.
मन अंतर्मुख होण्यासाठी त्याला वासनामुक्त करावयास हवे. त्यासाठी अभ्यास आणि वैराग्य हे दोन उपाय गीतेने सुचवले आहेत. त्यामुळे मन आत्मसन्मुख होईल, त्याचे उन्मन होईल, वासनेची सद्वासना होईल, देहातीत अवस्था होईल. मी देह आहे या अज्ञानाचे रूपांतर मी आत्मा आहे या ज्ञानात होईल. भगवंत प्राप्तीच्या आड देह येत नाही, तर देहभाव येतो. देहभाव मेला पाहिजे. तुकाराम महाराजांनी एवढं namsmaran केले की त्यांना देहाचे विस्मरण झाले. स्थूल देहाला चिकटलेल्या मन, बुद्धी, चित्त, अहंकार या सूक्ष्म देहाचे विस्मरण झाले. त्यांचा देहाहंकार पार गळाला. देहातील आत्मा हा परमात्म्याशी एकरूप झाला. अणुरेणू एवढे तुकाराम महाराज हे आकाशा एवढे झाले. कुडी फेकून ते अमर झाले, भगवत रूप झाले. परमानंदाचा अनुभव आला. ब्रह्मांडाचा प्रलय झाला तरीही या आनंदाचा नाश शक्य नाही. त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी हे देहभावाचे मरण पाहिले. अन्यथा आपुले मरण कोण पाहू शकेल? या देहभावाचे वर्णन करताना ते म्हणतात, आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य. आनंदे दाटली तिन्ही त्रिभुवने, सर्वात्मकपणे भोग झाला. एकदेशी होतो अहंकारे आशिला, त्याचा त्याग झाला सुकाळ हा. फिटले सूतक जन्ममरणाचे, मी माझ्या संकोचे दुरी झालो. नारायणे दिला वसतीस ठाव, ठेवोनिया भाव ठेलो पायी. तुका म्हणे दिले उमटोनी अंगी, घेतले ते अंगी लावूनिया. तुकाराम महाराजांनी असा आपला अनुभव प्रकट केला की माझ्या मरणाचा सोहळा अनुपम आहे. त्रिभुवन आनंदाने दाटले, मी सर्वात्मक झालो, अहंकाराने एकदेशी होतो, त्याचा त्याग केला आणि आनंदाचा सुकाळ झाला. जन्ममरणातून सुटका झाली. माझ्या संकुचित वृत्तीला दूर केल्यामुळे माझा स्वीकार भगवंताने केला.
असा देहभावाच्या मरणाचा सोहळा आपल्या डोळ्यांना दिसावा म्हणून तुकाराम महाराजांनी काय केले ते या अभंगात पहा. झाला प्रेतरूप शरीराचा भाव, लक्षी यायला ठाव स्मशानींचा. रडती रात्रंदिवस काम क्रोध पाश, म्हणती हाय हाय यमधर्म. वैराग्याच्या शेणी लागल्या शरीरा, ज्ञानाग्नी झाला ब्रह्मत्वेसी. फिरविला घट फोडिला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली. दिली तिळांजुली कुळनामरूपासी, शरीर त्याचे त्यास समर्पिले. तुका म्हणे रक्षा झाली आपोआप, उजळलीला दीप गुरुकृपा. देहाच्या अहंकाराच्या मरणाचे हे उत्तर क्रियेचे वर्णन सहज समजेल असे आहे. म्हणून आपुले मरण पाहिले म्या डोळा म्हणजे माझ्या देखत देहवासना संपूर्ण क्षीण झाली हा अनुभव येणे होय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.